न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा नवापूर शहरालगतच्या रंगेश्वर पार्क मधील रहिवासी आणि जिल्हा परिषद शिक्षक संदीप नायका यांचा सोळा वर्षीय मुलगा हर्ष नायका यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला ही घटना शहराच्या बाहेरील बाजूस असलेल्या एका मानवनिर्मित बेकायदेशीर उत्खनन तलावात घडली या घटनेनं रंगेश्वर पार्क आणि भगतवाडी परिसरात शोक कणा पसरली आहे मिळालेल्या माहितीनुसार गणेशील आणि आदर्श नगरला लागून असलेल्या या भागात अवैध गौण खनिज उत्खननामुळे अनेक ठिकाणी मोठे खड्डे तयार झाले पावसाचं पाणी साचल्यानं या खड्ड्यांनी आता तलावाचं रूप घेतलंय याच तलावात ही दुर्दैवी घटना घडली आहे हर्ष नायका हा त्याचा मित्र निरंजन साळुंखे यांच्यासोबत तलावाजवळ गेला होता नेमका कोणत्या कारणानं ते तिथे गेले होते हे स्पष्ट झालं नाही मात्र घटनेच्या ठिकाणी चष्मा चप्पल आणि सँडल आढळल्यानं ते फिरण्यासाठी गेले असावेत असा अंदाज वर्तवण्यात येत आहे प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार तलावाजवळ आठ ते दहा मुलं होती हर्ष पाण्यात बुडत असताना त्याला वाचवण्यासाठी निरंजन साळुंखेनं पाण्यात उडी मारली मात्र तोही बुडण्याच्या स्थितीत असताना सोबत असलेल्या मित्रांनी आरोळ्या दिल्यानंतर जवळच वास्तव्यास असलेले मेंढपाळ कुटुंबातील महिलांनी धाव घेत त्याला बाहेर ओढले जीव वाचला पण हर्षला वाचवता नाही गंभीर अवस्थेत असलेल्या निरंजनला नोबेल रुग्णालयात दाखल करण्यात आले प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी सुरत येथील एका खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे नवापूर शहरात बिनधास्तपणे बेकायदेशीर उत्खनन करून अनेकांनी खड्डे करून ठेवल्यात त्यात पावसाचं पाणी साचून तलावाचं स्वरूप प्राप्त झालं आहे नवापूर तालुक्यातील अनेक भागात अशाच प्रकारे अवैध गौण खनिज उत्खनन होत मोठमोठे खड्डे तयार होत असून तहसील कार्यालयातील मंडल अधिकारी व तलाठी अव्वल कारकून नायब तहसीलदार बघ्यांची भूमिका घेत असून आणखी बळी जाण्याची वाट पाहत आहेत का असा संतप्त प्रश्न उपस्थित होतोय गौण खनिज माफियांना कोणाचाही भय नसून बिनधास्तपणे अवैध खोदकाम सुरू असल्यानं खड्डे होत मानव निर्मित जलाशय तयार होत आहे गौऊन खनिज उत्खननाच्या अटी शर्तींचा भंग सुरू आहे हर्ष नायका हा ऐकुलता एक मुलगा होता आणि अभ्यासात हुशार होता या दुर्दैवी घटनेमुळे नायका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा